हॅलो गाईज, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि माझं नाव आहे तक्ष आणि मी माझ्या मोठ अं, मम्मीचा मोठा मुलगा
आहे. मैं छोटा मुर्गा मम्मी का. और लाडू कैसे बनाया था आपको बताता हूँ. गोल शेंगदाणे, फिर मैं गोल गोल फिराया.
हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to my channel Taksh and Anshul's vlog. तर आजचा विषय असा आहे व्हिडिओचा की अ, मी व्लॉगिंगला सुरुवात करताना म्हणजे माझा फर्स्ट व्हिडिओ माझ्या फॅमिलीची ओळख करून देणारा असायला हवा होता का, तर अ, हे विचार आले होते डोक्यात. आणि आत्ता पण जेव्हा मी अ, म्हणजे ह्या क्षेत्रात नवीनच आहे, ह्याच्या आधी मी कुठल्या प्लॅटफॉर्मवरती नव्हते, त्याच्यामुळे कळत नव्हतं कसं करायचं किंवा कुठून सुरुवात करायची. पण फॅमिलीची ओळख करून द्यायची की नाही द्यायची हे तेव्हा तर डोक्यात आलं, पण नको वाटलं. आणि आता जेव्हा मी अ, अ, हे सगळं माझ्यासाठी नवीन असल्यामुळे मी थोडंसं आयडिया घेण्याचा प्रयत्न करते यूट्यूबवरूनच की अ, कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, सुरुवात कुठून पाहिजे. तर अ, तेव्हा मला व्हिडिओज दिसले म्हणजे अ, दोन तीन जणांचे की त्यांनी फर्स्ट टाईम फॅमिलीची ओळख करून दिली, म्हणजेच अ, हे माझे मिस्टर, ही माझी मुलं, असं अ, ह्या प्रकारे. तर अ, आलं होतं डोक्यात पण अ, नको वाटलं. त्याचं कारण पण असं आहे की अ, ह्याच्या आधी मी कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती नसल्यामुळं मला म्हणजेच नसल्यामुळे म्हणजेच अ, आता फोटोचे वगैरे व्हिडिओ आपण इन्स्टाला वगैरे तर टाकतोच, पण अ, हेच एकदम वन टू वन बोलणं, रेकॉर्ड, स्वतःचे व्हिडिओ रेकॉर्ड करून अपलोड करणं, ह्या गोष्टी मी नव्हत्या केल्या. त्याच्यामुळे माझ्यासाठी हे सगळं नवीन होतं. आणि आता हे करते मी तर मला जमेल का नाही, किंवा अ, करते तर मुलांची इच्छा आहे म्हणून सुरुवात तर केली आहे, पण मी अ, कुठपर्यंत जाईन, किंवा मी जे करते ते तुम्हाला सगळ्यांना आवडेल की नाही, तुम्ही मला ॲक्सेप्ट कराल की नाही ह्या क्षेत्रामध्ये, ह्या प्लॅटफॉर्मवरती, तुमच्या कमेंट्स काय असतील, किंवा अ, अ, म्हणजे हेच सगळं माझ्या डोक्यात होतं. आणि म्हणून म्हटलं नको, आत्ता तरी आपण अ, ह्याच्यामध्ये फॅमिली <laughs> आणायला नको. आत्ता जरी सध्या मी मी दिसते आणि अ, मुलं दिसतील आणि फॅमिली मेंबर्स दिसले तर कधीतरी बाकीचे सग म्हणजे बाकीचे दिसतील असं. तर बाकी विशेष असं काही नाही. तुमचं प्रेम मला छान अ, भेटलं, चांगल्या प्रकारे कमेंट्स यायला लागल्या, तर मी अ, माझी फॅमिली पण फॅमिलीची पण माझ्या ओळख करून देईलच. तर चला, आज अ, बाकी काही करायला मला जास्त वेळ भेटला नाही, कारण थोडंसं पर्सनल काम असल्यामुळे मी अ, बाकी तुम्हाला काही असं माझं डेली रुटीनमधलं दाखवू शकले नाही, पण मुलांना आज तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर दोन दिवस झाले त्यांचं चाललं आहे, जसं मी व्लॉगिंगची सुरुवात केली आहे, फर्स्ट व्लॉग टाकला, तर त्यांचं चाललं होतं मम्मा आम्हाला पण घे, आम्हाला पण बोलायचं, पण त्यांची होती एक्झाम चालू. तर आज त्यांची एक्झाम झालेली आहे आणि उद्या सॅटर्डे, परवा संडे, सॅटर्डे संडे आल्यामुळे त्यांना आता दोन दिवस सुट्ट्या आहेत. तर म्हटलं चला तुमची इच्छा तर तुम्हाला पण देते चान्स मी बोलायला ह्याच्यामध्ये, तर थोडासा वेळ तुम्ही देऊ शकता इकडे. तर आपण त्यांच्याशी पण बोलूया, त्यांना काय बोलायचं आहे तुम्ही ऐका. तर चला बोलूया आपण मुलांशी, भेटवते तुम्हाला मुलांना.
हॅलो गाईज, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि माझं नाव आहे तक्ष आणि मी माझ्या मोठ मम्मीचा मोठा मुलगा. बोला छोट्या सोबत.
छोटा सोबत नाही, मम्मी सोबत.
हम्म बोल आता, तू कोण आहे सांग.
बोल.
मी अंशु पानसरे, मी पाच साल का हूँ.
पाच साल का हो तो?
हाँ.
ओ.
और मेरी मम्मी ने लाडू बनाया था, शीरा बनाया था.
हाँ. हाँ.
और और शीरा में बनाना रखा था.
हाँ.
और लाडू में कुछ तो रखा था, शेंगदाने गुड़.
और गुड़ और टेस्ट कैसे लगी तुझे?
अच्छी लगी थी. आपको बताया?
हाँ बताओ, क्या बताओ?
मेरी मम्मी, मैं छोटा मुर्गा मेरे मम्मी का हूँ, मेरे मम्मी का फैन हूँ. छोटा मुर्गा मैं मम्मी का हूँ और मैं
तू तेरे मम्मी का छोटा मुर्गा है?
ही छोटा.
ओके, सब लोग तो तुझे बड़ा समझ रहे थे.
आज मैं छोटा तो बड़ा हो गया हूँ ना, आज मैं मम्मी का बड़ा मुर्गा हूँ.
हम्म. नहीं, बड़ा तो दादा है.
मैं हूँ बड़ा, अंशुल छोटा है.
मैं छोटा मुर्गा मम्मी का. और लाडू कैसे बनाया था आपको बताता हूँ.
हम्म.
गोल शेंगदाणे, फिर मैं गोल गोल फिराया तो हे शेंग एक शेंगदाणे लाडू बनवले.
हम्म. हम्म. हम्म.
श्री म्हणजे काय म्हणे
हम्म. काय?
तू सांग ना.
शेंगदाणे, लाड, गुळ. हा.
ना
शेंगदाणे लाडू.
शेर शेर
काय?
अरे मी म्हणतोय कस ते काय असतं वाईट वाईट
फाईट वाईट
शेंगदाणे
नाही नाही माहिती.
नाही, शेंगदाणेच असतात.
शिरा.
हा.
शिरा आज मम्मी ने बनाना रखा था, फिर क्या रखा था शेंगदाणे फिर से
हम्म. हम्म. तू रेसिपी नको सांगू त्यांना, त्यांना माहिती आहे सगळ्यांना मम्माने काय बनवलं होतं.
असं केलं.
तू काल तू काल झोपला होता ना, मग तू फक्त तुला तुझ्यासाठी लाडू बनवलेले, ते लाडू कसे झालेले सांग.
लाईक करो. मेरी मम्मी ने लाडू बनाई थी, तक्ष को शीरा बनाया था और मम्मी को क्या बनाया था?
हम्म. हम्म. मम्मी को कुछ नहीं, जो आप लोगों को बनाया था वही थोड़ा थोड़ा मम्मी ने खाया.
वही खा लिया हमका.
हम्म.
और मैम ने, तुट्टी मैम ने हमका खाना खाया था.
हम्म. हा.
हाँ.
तर हा आहे माझा छोटा मुलगा अंशुल आणि ह्या मराठीपेक्षा जास्त हिंदी बोलतो.
सगळ्यांचे.
म्हणजे आता मुलांचं कसं कार्टून वगैरे खूप बघ बघतात, म्हणजे तोंड तसं नाही करायचं. तर हा मराठीपेक्षा म्हणजे हिंदीच कार्टून बघतात ही. तर तो कार्टून खूप बघत असल्यामुळं लहानपणापासून म्हणजे हिंदीच खूप बोलतो तो. जसं बोलायला लागलाय तर कुणी त्याला बोललं की तो हिंदी बोलतो, म्हणून आता तो व्हिडिओमध्ये पण हिंदीच बोलतो आणि त्याची ही हिंदी अशी आहे.
आणि मी बी हिंदी बोलतो.
हिंदी.
बरं बाळा, मला एक सांग, तू काल स्कूलमध्ये तुला ग्रँडफादरचं स्पेलिंग लिहिता येत नव्हतं, कुणाचं येत नव्हतं स्पेलिंग लिहायला? कसं होतं ते पिक्चर, कसं होतं ते?
पिक्चर
हां, काय होतं, फोटो कशाचा होता तो नेमका? तुला काय लिहायला नाही आलं काल?
ते फादर यांचं नाम नाही नेलं.
कसं होतं ते, काय होतं मला सांग बरं नेमकं.
मला नाम नाही माहिती पण.
ओके, मग मॅमनी तुला डाटलं का जास्त?
हा दादा नाही,
मग तू काय म्हणला मॅमला? तू काय म्हणला?
काय नाही बोललं,
काय काय काहीतरी म्हटला, मला टीचरनी सांगितलं होतं. काय म्हटलं?
काय नाही बोललं.
हां हां
तर मग मी सांगतो, मॅमने मला दाता मी पटकन अभ्यास करायला लागलो.
हां. आणि मग तू मॅम,
म्हणजे कनिष्काने मला सांगितलं होतं.
ओके, तू मॅमला म्हणला का डाटू नका ना, आम्ही करतोय असं म्हटला का तू?
नाही
मॅमनी तुला सॉरी बोललं का?
नाही, हा मी मार्केटमध्ये गेलो, लोलला होता आणि मग फोटो काढायचं होतं खाली, फोटो काढून असं केलं असं केलं केलं आता.
हां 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 हम्म हां हां हां
मग मी स्कूलमध्ये गेलो, मॅम मला बोलली होती स्कूलमध्ये जायचा, पण मी स्कूलमध्ये गेले की मॅम सीटवर थांबली.
हां
मला मॅम बोलली सॉरी, मग मी बोलले एक्स
हां. असं असं लगेच मॅमनी ओरडल्यावर नाराज नाही व्हायचं ना. मॅम तुला अच्छासाठी बोलतात ना. तू रायटिंगला किती वेळ लावतो? तोंड तोंड मी तुला परत व्हिडिओमध्ये नाही घेणार मग. तर चला, असं ह्या पोरांना असं बोलायचं होतं व्हिडिओमध्ये. आणि ह्यांचा हट्ट होता दुपारपासून, मम्मा आम्हाला घे व्हिडिओमध्ये, इकडे ये, इकडे ये अलीकडं.
आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला काहीतरी वेगळंच दाखवतो.
ठीक आहे, चला बघूया आपण हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये वेगळं काय दाखवतो.
आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अरे मला भी तो देना.
हम्म.
सबस्क्राइब करो चैनल को, लाइक करो और घंटी हो जाए टिंग टोंग. ओके लाइक करो.
तर चला भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.
बाय बाय
उद्याच्या व्हिडिओ बाय बाय.
आजच्या पुरतं एवढंच.
उद्याच्या व्हिडिओ मध्ये
बाय. आता उद्याच्या व्हिडिओ मध्ये भेटणार. Bye bye
bye बाय.
ठीक आहे, भेटतो आम्ही तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये.
bye bye.
bye.